लहान मुलांसाठी Oral Hygiene ठेवणं खूप इम्पॉर्टंट आहे, because प्रत्येक गोष्ट ही स्टार्टिंग पासूनच तुम्ही नीट ठेवली तर त्याला चांगलं प्रिव्हेंटिव्ह मेजर घेता येईल. लहान मुलांचे जेव्हा फक्त हिरडे असतात तेव्हापासून जर तुम्ही त्यांना मसाज करत ठेवलं तर अजून चांगलं, कारण की रक्तपुरवठा वाढतो तिथल्या गम्सला. 6 महिन्याचं असताना बाळांना दात यायला सुरू होतात, तर तेव्हापासून जर तुम्ही ब्रशिंग त्यांचं नीट केलं तर अजून चांगलं. त्यांना चूळ भरता वगैरे येत नाही, पण तुम्ही ऍटलिस्ट नीट साफ करणं वगैरे करू शकता. छोटे मुलं ही दुधाच्या बाटलीने दूध पितात किंवा बेसिकली काही अन्न खाणं खातात, त्याच्यामुळे शुगर कंटेंट खूप जास्त वाढतो आणि त्यांनी केरीज व्हायचे चान्सेस खूप जास्त वाढतात. नर्सिंग बॉटल केरीज असं नाव आहे त्या केरीजचं specifically. So nursing bottle caries is जे दुधाच्या बाटलीत दूध पितात, आपण त्यांना ब्रश करत नाही किंवा चूळ भरायला लावत नाही because ते भरू शकत नाही, किंवा त्यांना पाणी वगैरे देत नाही, काही नाही. त्याच्यामुळे ते दुधाचं जे लेअर आहे ती दाताला चिटकून राहते, त्याच्यामुळे तिथे कीड व्हायचे चान्सेस वाढत जातात. आणि छोट्या मुलांचे दात जे असतात ते खूप जास्त, त्यांना कीड लगेच लागते, म्हणून त्यांचे दात एकदम स्पीडनी वाढायला लागतं, म्हणजे स्पीडनी त्यांचं कीड हळूहळू हळूहळू वाढायला लागते. म्हणून जर तुम्ही स्टार्टिंग पासून ब्रश करत गेला, म्हणजे स्पेसिफिक टेक्निक्सनी, फोन्स टेक्निक म्हणून आहे छोट्या मुलांसाठी, तर तुम्ही त्या टेक्निकनी ब्रश करत गेला तर अजून बरं. फोन्स टेक्निक is basically तुम्ही छोटा त्यांचा स्पेसिफिक ब्रश मिळतात छोट्या मुलांसाठी, मेडिकलमध्ये कुठे पण मिळून जाईल. आपलं तांदळा एवढा साईजचं टूथपेस्ट घ्यायचं, ते रोलिंग मोशनमध्ये, म्हणजे असं गोल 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 त्यांच्या दातावरचं सगळं जे लेअर आहे ती काढून टाकायचं, जेणेकरून दात हेल्दी राहतील. जेव्हा त्यांना दात यायला सुरू होतात त्याच्यानंतर दात किडले त्यांचे खूप प्रमाणामध्ये की दात लवकर, काही काही लोकांचे दात लवकर पडतात कारण किडलेत किंवा काढावे लागतात. जर आम्ही काढले, डेंटिस्टने काढले, तर ते स्पेस मेंटेनर दिलं जातं त्यांना, जेणेकरून पुढचा येणारा दात आहे त्यासाठी जागा राहील. पण आपोआप पडले, त्यांच्याकडून पडले किंवा काही खेळताना वगैरे पडले, या सगळ्या गोष्टींमुळे जर पडले तर तिथली जागा जी आहे ती क्लोज होऊन जाते, because जे उरलेले दात आहे ते एकमेकांकडे यायला सुरुवात होणार आहे. ते आले तर खालून जो दात येणार आहे त्याला जागा मिळत नाही यायला, त्याच्यामुळे दात एकतर त्या दाताच्या पुढे येतो किंवा मागे येतो, त्याच्यामुळे वाकडे तिकडे दात येण्याची जी प्रक्रिया आहे ती लहानपणापासूनच सुरू होते. तर ते किंवा मग ओव्हर रिटेन दात पण असतात, म्हणजे लिमिटपेक्षा जास्त जर दुधाचा दात तुमच्या तोंडामध्ये राहिला ते पण हानिकारक आहे. तसं राहिलं तरी पण तर वरच्या दाताला यायला, म्हणजे तो परमनंट दात आहे, त्याला जागा होणार नाही, जागा नसल्यामुळे तो पुढे येणार किंवा मागे येणार, त्याच्यामुळे पण क्राउडिंग होणार, म्हणजेच वाकडे तिकडे दात जे आहेत ते. नेक्स्ट म्हणजे खूप सारे छोट्या मुलांना असं थंब सकिंगची हॅबिट असते, म्हणजे अंगठा चोखतात ते लोक, त्याच्यामुळे आपलं जे टाळू आहे म्हणजे पॅलेट ते डीप होऊन जातं, नेक्स्ट ओव्हर म्हणजे ओपन बाईट म्हणून एक असतं. आपले दात असे बंद होतात एकामेकांवर, बरोबर? त्या लोकांचे दात बंद नाही होत, ओपन राहतात असे. सो ते स्टार्टिंग पासूनच होतं. माउथ ब्रिदिंग हॅबिट असेल पेशंट्समध्ये, छोट्या मुलांमध्ये तोंडाने श्वास घ्यायची हॅबिट असेल तर केरीज वाढायचे चान्सेस खूप जास्त असतात, म्हणजेच आपली कीड, कारण की माउथ ब्रिदिंगमुळे सलायवा सगळा, म्हणजे आपली जी थुंकी आहे ती सगळी ड्राय होऊन जाणार, त्यांना मॉइश्चर राहणार नाही दातांना, बॅक्टेरिया ग्रो होण्यासाठी त्यांना ते कंडिशन मिळणार, ॲरोबिक अनएरोबिक जी कंडिशन आहे ती त्यांना अनएरोबिक कंडिशन मिळते, ज्याच्यामुळे कीड अजून वाढत जाते. सो हे बेसिक तुम्ही लक्ष दिलं पाहिजे की आपल्या पोराला कुठली हॅबिट तर नाही आहे ना, आणि ती जर हॅबिट असेल तर ती लवकरात लवकर सुटेल कशी, किंवा त्यांना जर आपण बॉटलनी दूध पाजतोय तर ते हळूहळू बंद करायचंय आणि बघायचंय की ते दात नीट साफ होत आहेत ना, नीट ठेवतोय ना आपण. एव्हरी 6 मंथ्स जर तुम्ही डेंटिस्टकडे गेलात तर ऑब्व्हियसली डेंटिस्टच्या लक्षात येणार आहे की असं असं ह्या ह्या प्रॉब्लेम्स पुढे दिसत आहेत. सो आपण आधीपासूनच त्या गोष्टी सॉल्व्ह करण्याकडे लक्ष देऊ शकतो किंवा प्रिव्हेंटिव्ह मेजर देऊ शकतो. नेक्स्ट म्हणजे फ्लोराईड ऍप्लिकेशन, हे खूप जास्त इम्पॉर्टंट आहे छोट्या मुलांमध्ये. खूप लोक करत नाहीत, बेसिकली काही लोकांना माहितीच नाहीये की असं काही कन्सेप्ट पण असते. फ्लोराईड ऍप्लिकेशन हे बेसिकली फ्लोराईडचं एक जेल मिळतं जे आमच्याकडे असतं, त्याचं ऍप्लिकेशन आम्ही करतो जेणेकरून प्रिव्हेंटिव्ह मेजर आपण हे करू शकतो. किंवा पिट अँड फिशर सीलंट्स पण मिळतात, म्हणजे दातांवर जे ग्रूव्ह असतात किंवा जे खड्डे असे लाईन्स असतात, असे डोंगरा डोंगर असतात ना, त्याच्यामध्ये जे आहे तिथं कीड लागते आपली. सो ते जर आम्हाला आधीच कळालं की तिथं कीड लागायला सुरू झाली बाबा, तर ती वरच्यावर काढून तिथे एक सीलंट टाकलं जातं किंवा फ्लोराईड ऍप्लिकेशन केलं जातं, सीलंट टाकलं जातं, जेणेकरून प्रिव्हेंट होईल किंवा ती कीड तिथल्या तिथं अरेस्ट होऊन जाईल, थांबली जाईल. सो पुढचे प्रॉब्लेम्स होणार नाहीत. दुधाचे दात जर म्हणला तर 6 महिन्याचे असताना सुरू होते यायला. खालचे 2 दात येतात, मग वरचे, मग हळूहळू हळू बाकीचे. आणि जर परमनंट दात म्हणलं तर 6व्या वर्षी आपला परमनंट म्हणजे पहिली जी दाढ आहे आपली खालची ती पहिली येते 6 वर्षाचं असताना. सो लहानपणी तर सांगितलंच की फोन्स टेक्निकनी तुम्ही गोल गोल राऊंड मोशन्स मध्ये केलं पाहिजे. कधीच दात आडवे असे ब्रश नाही करायचं. एक तर असं म्हणजे असं पण नाही गोल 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 वरती खाली वरती खाली झाडू मारतो आपण, त्याला स्वीपिंग मोशन म्हणतात. स्वीपिंग मोशन मध्ये बेसिकली ब्रश जो आहे 45 डिग्रीज वरती ठेवून खाली स्वीपिंग मोशन मध्ये सगळ्यांनीच, लहान असो किंवा मोठं, सगळ्यांनीच ह्याच टेक्निकनी केलं पाहिजे. एकदम लहान असतील त्यांचे दुधाचे दात आहेत त्यांचं ठीक आहे, त्यांनी फोन टेक्निक आणि बाकीचं केलं थोडं थोडं तरी ठीक आहे. पण जसं जसं एज वाढत जाईल त्यांचं दात सगळे यायला लागतील त्यांना, जसं की 5 इयर्स 6 इयर्स, मग त्यांनी स्वीपिंग मोशन मध्ये आणि रोटेशनल मोशन मध्ये सुरू केलं पाहिजे दात साफ करणं. माउथवॉशचा वापर हा केलाच पाहिजे. ऑल्सो माउथवॉशचा वापर म्हणजे असं नाही की कुठला पण माउथवॉश घेतला आणि सुरू केलं. त्याचं कॉन्सन्ट्रेशन किती आहे हे बघितलं पाहिजे. त्याला वीकली वापरायचंय का डेली वापरायचंय हे पण मेजर्स बघितलं पाहिजे. आपल्याला साठी कुठलं सुटेबल आहे हे पण बघितलं पाहिजे. त्या लहान मुलांना द्यायचंय नाही द्यायचंय, या सगळ्याचे खूप सारे इंडिकेशन्स आहेत. सो जर तुम्ही तुमच्या डेंटिस्टला व्हिजिट केलं तर ते तुम्हाला स्पेसिफिकली सांगू शकतील की तुमच्यासाठी कुठलं परफेक्ट आहे आणि किती कॉन्सन्ट्रेशनमध्ये वापरलं पाहिजे, कधी वापरलं पाहिजे आणि कुठल्या पद्धतीने वापरलं पाहिजे. काही छोट्या मुलांमध्ये वाकडे तिकडे दात आपण बघतो पुढे मागे आलेले, पण 7 ते 12 वर्षाचे जे त्यांचं वय आहे त्याला अगली डकलिंग स्टेज म्हणतात. म्हणजे आपले जे केनाईन्स आहेत ते आलेले नसतात तेव्हा, म्हणजे यायला सुरुवात होते. जेव्हा ते येतात तेव्हा मधली जी गॅप आहे दातांच्या, दोन दातांच्या मध्ये गॅप बघितली जाते. 7 ते 12 वर्षांची जी पोरं आहेत ते खूपच असे विचित्र दिसतात, दात पुढे मागे गॅप्स आहेत. पण जेव्हा हे दोन दात येतात 12 वर्षापर्यंत तेव्हा ती स्टेज निघून जाते. सो त्यांचं वेडे वाकडे होणं किंवा दातामध्ये जी गॅप आहे ती बेसिकली थोडी कमी होते. पण हे झालं नॅचरल. पण जर खूपच जास्त वाकडे तिकडे असतील तर तुम्ही डेंटिस्टला व्हिजिट केलं पाहिजे. ते बघतील कुठल्या पद्धतीचं आहे, का आहे, आणि ते क्युअर म्हणजे काही काही वेडे वाकडे दात जे आहेत काही काही असे आहेत की आपोआप पण नीट होतात, जसं की अगली डकलिंग स्टेज आहे, दात आले की बाकीचे दात सरळ होणार आहेत. पण काही असे आहेत की पुढे लिंग्वली प्लेस किंवा बकली प्लेस्ड, म्हणजेच मागे आहेत किंवा पुढे प्लेस्ड आहेत, ते आम्हाला तारांची ट्रीटमेंट असते त्यांनीच नीट करायला लागतं. सो ती तारांची ट्रीटमेंट कधी सुरू करायची, कुठल्या पद्धतीने सुरू करायची, या सगळ्या गोष्टींचं एक ब्रीफ तुमचा डेंटिस्ट तुम्हाला देईल की तुमची कंडिशन काय आहे त्याच्या, म्हणजे ते इव्हॅल्युएट करून. त्यांचे दात ऑलरेडी वेडे वाकडे कसे पण आलेले आहेत, सो बेटर पडेल की पेरेंट्सनी त्यांच्यावर लक्ष ठेवलं पाहिजे की ते नीट ब्रश करता आहेत की नाही. कारण की दात जेव्हा सरळ आहेत तेव्हा तुम्ही इझिली त्यांना साफ करू शकता, पण जेव्हा असे वाकडे तिकडे एकावर एक आहेत तेव्हा अन्नकण अडकण्याचे चान्सेस खूप जास्त होतात. सो तेव्हा flossing चा उपयोग केला पाहिजे, इंटरडेंटल ब्रश जर पॉसिबल आहे तिथं brushing करणं ते केलं पाहिजे, माउथवॉशच वापरले पाहिजेत. आणि best you can do is की तुमच्या डेंटिस्टकडे गेलं पाहिजे, कारण की जर तुम्ही ते ऍड्रेसच नाही केलं तर तो प्रॉब्लेम कधीच सॉल्व्ह होणार नाहीये. सो बेसिकली ब्रशिंग हे जिथे जिथं क्राउडिंग जास्त आहे, जिथे जिथं वाकडे वाकडे दात जास्त आहेत तिथं नीट ब्रश करून अन्नकण जे अडकले ते नीट साफ केले पाहिजे तिथले सगळ्या गॅप्समधून. गॅप्स असो किंवा क्राउडिंग असो, जे काय असेल ते. गॅप्स असेल तर मग तर इझिली सॉल्व्ह होईल प्रॉब्लेम, म्हणजे लगेच ब्रश करता येईल. पण क्राउडिंग असेल तिथं ब्रश करणं थोडंसं अवघड आहे. तर बेसिकली टेल शो do हा प्रोटोकॉल फॉलो करा. म्हणजे सांगा त्यांना की पद्धत काय आहे, शो म्हणजे त्यांना दाखवा की कशा पद्धतीने करायचे आहे, आणि डू म्हणजे त्यांना सुपरवाइज करा की कसं ब्रश केलं पाहिजे, आडवं नका नाही फिरवायचं आपल्याला, रोलिंग मोशनमध्ये करायचंय, स्वीपिंग मोशनमध्ये करायचंय, झाडू मारतो आपण तसं वरून खाली, खालून वरती नीट साफ करायचं आहे. या सगळ्या गोष्टी तुम्ही सुपरविजनच्या अंडर जर शिकवलं त्यांना तर बेटर पडेल.